तुझ्याशी बोलताना मी मलाच विसरते, नकळत मग माझ्या गालावर खळी पडते. तुझ्याशी बोलताना मी मलाच विसरते, नकळत मग माझ्या गालावर खळी पडते. प्रेम म्हणजे नक्की काय आहे, प्रेम म्हणजे नक्की काय आहे हे जाणून घेण्याची मन सतत तयारी करत असते. कोण आपल्याबद्दल काय विचार करते याची पर्वा नसणारी मी, कोण आपल्याबद्दल काय विचार करते याची पर्वा नसणारी मी तुझे मन जाणून घेण्यासाठी आसुसलेली असते. स्वप्नांचे ढग येऊन जाते, अलगद माझ्यावर तुझ्या प्रेमाचा वर्षाव करते. स्वप्नांचे ढग येऊन जाते, अलगद माझ्यावर तुझ्या प्रेमाचा वर्षाव करते. का मन हे माझे तुझ्यावर इतके प्रेम करते, का मन हे माझे तुझ्यावर इतके प्रेम करते.